Kolhapur महानगरपालिकेच्या प्राथमिक शाळांचा दर्जा उत्तम आहे, त्याबद्दल अनेकदा शिक्षकांचं कौतुक झालंय. मात्र दुसरीकडं प्राथमिक शिक्षण समितीचा भोंगळ कारभार दिसून आलाय. संभाजीनगरमधील छत्रपती संभाजी विद्यालय या शाळेत पहिली ते सातवीच्या वर्गात पासष्ट विद्यार्थी शिकतायत, पण ही शाळा सध्या केवळ एका शिक्षकावर सुरू आहे. शिक्षण समितीकडे मागणी करूनही या शाळेत दुसऱ्या शिक्षकाची नियुक्ती होत नाहीये. महापालिकेच्या शाळा टिकल्या पाहिजेत यासाठी एकीकडे प्रयत्न सुरू असताना शिक्षण समितीच्या नियोजन शून्य कारभाराचा नमुना समोर आलाय.
Kolhapur महानगरपालिकेच्या प्राथमिक शिक्षण समितीच्या शहरात बासष्ट शाळा आहेत. या शाळांच्या इमारती उत्तम असून बहुतांश शाळांना मैदान आहे. महापालिकेच्या शाळांचा शैक्षणिक दर्जा चांगला असल्यानं अनेक शाळांमध्ये प्रवेश हाऊसफुल असतात. संभाजीनगर इथल्या छत्रपती संभाजी विद्यालयात पहिली ते सातवीपर्यंतच्या वर्गात पासष्ट विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. एवढ्या पटसंख्येसाठी एक मुख्याध्यापक आणि तीन शिक्षक आणि एक शिक्षण सेवक असणं नियमानुसार गरजेचं आहे. पण गेले सहा महिने या शाळेत केवळ दोन शिक्षक आणि एक सेवक कार्यरत होते. त्यापैकी एक शिक्षक गेल्या महिन्यात निवृत्त झाले. त्यानंतर गेले महिनाभर ही शाळा एका शिक्षकावरच सुरू आहे. शिक्षण विभागाकडे पालकांनी पाठपुरावा करूनही नव्या शिक्षकांची नियुक्ती झालेली नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत असून पालकांमधून संताप व्यक्त होतोय.
तीन महिन्यापासून झाले एक, एक शिक्षक नाहीत. त्यांनी आले त्यांनी चार दिवस जातात, त्यांनी आले त्यांनी चार दिवस शिकवतात आणि जातात. पोरांचं शिक्षण पाहिजे का नको सांगा आम्हाला.
दोन शिक्षक दिल्या तिथं, त्यांनी पण तोंडीच आहेत म्हणा, लेखी दिलं नाही त्यांना. मग त्यास दोन दिवस शिकवणार, दोन दिवस नाही. आमचं मुलं काय करणार आहेत मग? दोन दिवस त्यांनी त्यांना मर्जी असणार तेव्हा येणार, नाही तर नाही.
तीन महिना झाला तसंच आहे आता.
असं कसं आमचं तो पोरांचं नुकसान होतंय का नाही?
सध्या छत्रपती संभाजी विद्यालयात शुभांगी शिंदे या एकच शिक्षिका काम करतायत. पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांना एकाच शिक्षिकेनं कसं शिकवायचं असा प्रश्न निर्माण झालाय. महापालिकेच्या प्राथमिक शिक्षण विभागाला हा प्रश्न सोडवण्याची इच्छा का होत नाही याचं मात्र उत्तर मिळालेलं नाही. बी न्यूजसाठी कॅमेरामन राहुल जगतापसह विजय कुंभार.